माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित कविता पाहणार आहोत. आजची जी कविता आहे ती सहकार्याला निरोप देणारी कविता आहे. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रा, दिवस कसे निघून गेले ते कळलेच नाही. मित्रा, दिवस कसे निघून गेले ते कळलेच नाही. तू निवृत्त होत आहेस यावर विश्वासच बसत नाही. तुझा तो हसरा स्वभाव, स्वतः हसणं आणि इतरांना हसवणं, कसं जमेल आम्हाला तुझ्याशिवाय इथे काम करणं. छोट्या छोट्या गोष्टींची माहिती असणारा एकमेव तू होतास. अडलेल्या कामात मार्ग काढणारा खरोखर तूच होतास. मित्रा, क्षणाक्षणाला तुझी खूप खूप आठवण येईल. काहीतरी महत्त्वपूर्ण दूर गेल्याची हुरहुर मनात कायम राहील. इथून दूर गेल्यानंतर मित्रा आम्हाला तू विसरू नको. कधी पडलीच गरज आमची तर हाक द्यायला विसरू नको. पुढचा तुझा जीवन प्रवास फुलांनी आणि आनंदाने बहरावा. सुख समाधान आरोग्याचा आशीर्वाद सदैव तुला लाभावा. राहिलेले स्वप्न तुझे मित्रा आयुष्यात पूर्ण होवो. आयुष्याची संध्याकाळ ही दिवसेंदिवस गोड होवो. आयुष्याची संध्याकाळ ही दिवसेंदिवस गोड होवो. धन्यवाद.